भाग चौथा, जन्मभूमीचे आवाहन. एक. शुद्धोधनाची शेवटची भेट. सारीपुत्त आणि मोगलान यांच्या दीक्षेनंतर भगवान बुद्ध दोन महिन्यापर्यंत राजगृहात राहिले. भगवंत राजगृहात राहत असल्याचे ऐकल्यावर शुद्धोधनाने निरोप पाठविला की मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे. त्याच्या उपदेशाचा फायदा इतरांना मिळाला, परंतु त्याच्या पित्याला किंवा त्याच्या नातलगांना तो मिळाला नाही. निरोप देणाऱ्या दूताचे नाव कालुदाई होते. तो शुद्धोधनाच्या एका दरबाऱ्याचा मुलगा होता. तेथे पोचल्यावर तो दूत म्हणाला, तथागता, कमलपुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिता आपली वाट बघत आहेत. तथागतांनी आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि आपल्या बऱ्याच शिष्यासह ते पित्याच्या घरी जावयास निघाले. भगवंत अधूनमधून मुक्काम करीत चालले होते, परंतु ते येण्यासाठी निघाल्याची वार्ता शुद्धोधनाला सांगण्यासाठी कालुदाई शीघ्रगतीने पुढे निघून गेला.